नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, NDTVमध्ये तुमचं स्वागत आहे. माझ्या मागे स्क्रीनवरती प्ले होत आहेत ती दृश्य कुठे आपण बघतो? इस्रो आणि त्यांचे जे स्पेस लॉन्चिंग सेंटर्स असतात तिथली नासा. पण मी पुण्यात आहे आणि आज जी बातमी मी तुम्हाला दाखवणार आहे ती भारतातल्या स्पेस इंडस्ट्री संदर्भात, इंडस्ट्री म्हणतोय मी, खूप मोठा एक वेगळा विचार मांडणारी आहे. आणि निबे इंडस्ट्रीज चाकण MIDCतल्या ह्या ठिकाणी मी आहे. Balakrishna Swami, CEO Nibe industries, तुमचं स्वागत आहे NDTVमध्ये.
Thank you. नमस्कार, thank you sir.
So ही मंडळी भारताच्या ह्या स्पेस इंडस्ट्रीमध्ये खूप मोठा बदल घडवून आणणार आहे. पण ती इंडस्ट्री, स्पेस इंडस्ट्री छोटी नाही आहे. म्हणजे भारत सरकार जे सर्व्हिस घेतं आहे त्यासाठी 20-25 हजार कोटी रुपये पे करायला लागतात.
Yes
कशासाठी?
सर, एक्झॅक्टली. आत्तापर्यंत जर if you see the space program, India is actually dependent on other sovereign satellites किंवा mostly on the MODs or the other stakeholders. Nibe Limited पहिल्यांदा इंडियामध्ये we are proposing a solution to address this national agenda. National agenda काय? आज इंडियाला अत्यंत गरज आहे all weather near real time surveillance कॅपेबिलिटीची.
जो 5-6 तासाचा गॅप आहे तो, म्हणजे आपण कारगिलचं उदाहरण बघू की जेव्हा ॲडव्हान्स होतो ते पाकिस्तानी ट्रूप्स, तेव्हा आपल्याला 5 ते 6 तास कळत नव्हतं की त्यांची मुवमेंट कुठे आहे आणि आपण GPSची सर्व्हिस मागितली होती तेव्हा मिळाली नाही.
गॅप आहे जो करेक्ट, कळत नव्हतं. करेक्ट करेक्ट, मिळाली नाही.
आणि आता तुम्ही काय करताय?
त्यावेळी आपण थर्ड पार्टीज आणि थर्ड कंट्रीजशी आपण डिपेंड होतो.
करेक्ट.
आत्ता आपण we are proposing a solution to address this आणि आपली स्वतःची capability we are going to develop in the service of this nation. ह्याच्यासाठी Nibe Limited is forming a consortium to address this national agenda, जिथे we are going to make our own capex investment and we are going to launch an earth observation satellites. एक कॉन्स्टलेशन आम्ही पाठवणार आहे which will have 42 satellites, which will be giving us the capability of an all weather LEO satellite constellations.
Right. So Swami साहेब असं सांगतायत की पुढच्या, मला वाटतं फेब्रुवारीपर्यंत तुमचा पहिला, येणाऱ्या फेब्रुवारीमध्ये 3 सॅटेलाईट लॉन्च करणार आहेत ते, त्यापैकी पहिला फेब्रुवारीत लॉन्च होईल, त्यासाठी 600-700 कोटीची प्रायमरी इन्व्हेस्टमेंट आहे.
Yes, प्रायमरी इन्व्हेस्टमेंट आहे आणि आम्ही गणेश चतुर्थीच्या दिवशी 1 फेब्रुवारीला गणेशा नावाचं पहिला सॅटेलाइट आम्ही लॉन्च करत आहोत.
जबरदस्त, ही आयडियाच भन्नाट आहे तुमची. आणि एकूण किती सॅटेलाईट तुम्ही लॉन्च करणार आहात?
टोटल आम्ही नेक्स्ट 4 टू 5 इयर्समध्ये 42 सॅटेलाइट्स लॉन्च करणार आहोत.
42 सॅटेलाईट.
42 सॅटेलाइट्स, येस.
आणि त्यांचा मुख्य हेतू जो असेल तो डिफेन्ससाठी आहे.
डिफेन्ससाठी असेल, to have the earth observation capability.
बरं, Right. आता आपले जे प्रेक्षक आहेत, जे घरात बसलेले आहेत, काही आपल्या महिला प्रेक्षक ह्या किचनमध्ये आहेत, से अर्थ ऑब्झर्वेटरी जे असते ते नेमकं कसं वर्कआउट होतं आणि आपण कसं याच्यात सोल्युशन देतो आहे भारत सरकारला?
ओके, तर आता आपण काय करतोय की we have tied up with our technology partners. At the same time इंडियामध्ये we have formed the consortium. आम्ही जे स्टार्टअप्स आहेत, DRDO आहेत, we all are coming together आणि आम्ही टेक्निकली ही कॅपेबिलिटी इथे एस्टॅब्लिश करून we will be sending this satellites to this specific locations. तर तिकडनं you will be able to identify की for example, if you see on the borders of Pakistan or on the borders of China, तर these satellites will be giving you an real time images, near real time images.
Okay, right. म्हणजे सीमेवरती तुम्हाला सगळ्या मुवमेंट्स बघायला मिळतील.
Exactly, yes sir.
हां.
Sir, हे डिफेन्स कॅपेबिलिटीसाठी आपल्याला it will be a big booster, this satellites, which once you start getting the real time images.
okay. पण मग ह्याच्या आधी भारत सरकार काय करत होतं ज्याचा थोडा सुरुवातीला आपण उल्लेख केलाच,
वेल, आत्तापर्यंत yes, we do have these kind of LEO satellites, but then mostly MOD ह्याला मिनिस्टर ऑफ डिफेन्स जो आहे ते runs the program or ISRO usually they run the program.
ते त्यांना सरकारला सेवा द्यायचे. पण आता ह्याच्यात व्यवसाय म्हणून तुम्हाला कसा दिसतो अपॉर्च्युनिटी?
सरकारला सेवा देत आहेत. आता ह्याच्यामध्ये what we are doing is आम्ही गव्हर्नमेंटला सांगतो की we will make the investment, capex आमच्याकडनं होईल. We do not want any specific grants from the government per se. आणि we will launch this, yes, आम्ही स्वतः लॉन्च करू आणि जे इमेजेस आहेत that we will give you as an service model, correct.
Okay, तुम्ही स्वतः सॅटेलाइट लाँच करणार, सरकारला देणार. Okay, आणि तो real time images असेल, ज्यामुळे आपल्या आपल्या संरक्षण सिद्धतेमध्ये त्यामुळे खूप मोठी भर पडेल.
Real time images असेल, near real time, I would say, yes. भरपूरपणे, yes sir.
Okay, आणि हा व्यवसाय किती मोठा आहे?
Sir, we are looking at at least 1,000 to 2,000 crore market every year.
आणि एकूण हा व्यवसाय जो आहे तो साधारणतः 20-22 हजार कोटीचा आहे.
2,000 कोटीचा तरी आपल्याला ॲटलिस्ट इमेजेस बाईंग होत आहेत आज.
बरं.
I may be wrong, but yes.
पण मी ही कल्पना तुमचे जे गणेश निबे हे जे मुख्य संस्थापक अध्यक्ष आहेत त्यांना सुचली कशी?
Correct. Well sir, Ganesh Nibe Saheb, he is a visionary, someone who started this journey.
हं.
Nibe Limited, जर तुम्ही आमचा जर जर्नी बघितला, we started Nibe Limited after Prime Minister gave the call of आत्मनिर्भरता भारत. 2021मध्ये आम्ही हा जर्नी सुरू केला आणि we started with engineering, precision engineering, fabrications, sub assemblies, and then we realize की येस, स्पेस डोमेनमध्ये there is a challenge, there is an opportunity and there is something जे Indian people have to come into this.
हं.
So he thought a vision की let us indigenize this sector, and that is how the whole concept came.
हं.
आणि idea to execution, and here you see the idea had formulated and today we are on the path of execution.
हं. Right. आणि हे तुम्ही MOU जो साईन केला आहे तो काही कंपन्याबरोबर केला आहे आणि भारत सरकारची बरीचशी मंडळी तुमच्या त्या MOU साईनच्या वेळेला उपस्थित होती.
Correct. Correct sir. Correct sir.
कोण कोण मंडळी उपस्थित होती आणि तुम्ही भारतातल्या कुठल्या कुठल्या महत्त्वाच्या कंपन्याबरोबर टायअप केलेलं आहे सध्या?
Correct. So during the launch program, DRDO secretary आणि chairman, he had personally come and graced the occasion. Atta we have tied up with companies like L&T, Centum, and we have tied up with other startups like Agnikul, Skyroot. तर we have identified various capabilities companies आणि based on their capabilities and expertise, we will be integrating this entire thing. So we have technology partners like Thales, which is a French conglomerate.
तर we have tied up with them for the technology side, and yes, we will be executing this project.
Okay, So Thales तुम्हाला टेक्नॉलॉजी ट्रान्सफर करत आहे, पण नंतर तुम्ही तीन सॅटेलाईट नंतर indigenous ते करा.
Correct, sir. We will be indigenizing it.
Fine.
Yes, sir.
Thales he ji company आहे त्या कंपनीकडे ते तीन सॅटेलाईट सुरुवातीला विकत घेत आहेत. 600 कोटी रुपयाची ती त्यांची सुरुवातीची गुंतवणूक असेल. या तीन सॅटेलाईटमधली आहे ती.
Correct, sir.
Okay, आणि त्याचं वजन साधारणतः पहिला सॅटेलाईट पेलोड 150 आणि लॉन्च सेंटर कुठून मग?
150 kg payload असेल साधारणतः, 150 kg असेल. We are in discussions with ISRO. We will be requesting them. जर त्यांच्या लॉन्च व्हेकलमधनं आपल्याला हे 1 फेब्रुवारीला करता आलं, it would be a proud moment for all of us.
Okay, आणि समजा तो ऑप्शन नसेल तर मग
Then we will have to tie up with companies like SpaceX, Elon मस्कचे जे कंपनीज आहेत, and we will have to see launch vehicle कशी अवेलेबल होईल आपल्याला.
Elon Musk. पण आता मधल्या काळामध्ये तो नागपूरला मी गेलो होतो, तिथे गव्हर्नमेंटची संस्था आहे, ती अलीकडच्या काळामध्ये वेगवेगळ्या आधुनिक तंत्रज्ञानाचा म्हणजे सॅटेलाईट इमेजनरीचा, 3D imagery, बऱ्याच काही काही गोष्टीचा वापर करून ते विमा शेतकऱ्यांना कसा ॲक्युरेटली देता येईल ह्या दृष्टीनं विचार करतायत.
Correct.
पुढचा प्रॉस्पेक्ट तुम्ही डिफेन्स सोडून आणखी कुठे कुठे बघता?
Yes, rightly said, sir. ह्या इमेजेस तर फक्त डिफेन्सच नव्हे, तर we can use this for agricultural purpose. कुठे काय उत्पादन आपण करू शकतोय, वेदर कंडिशन्स आपण डिफाईन करू शकतो ह्याच्यातनं, किंवा we can determine those conditions. At the same time finance सेक्टरमध्ये याचा उपयोग होऊ शकतोय लोन्स देण्यासाठी.
ओके.
तर I am very sure ह्या जे इमेजेस आहेत, not only defence, going ahead खूप एव्हेन्यूज उघडतील याच्यातनं आणि we will have lot of applications for that.
Okay, आता एक महत्त्वाचा प्रश्न असा येईल की तुम्ही जेव्हा हे स्पेसचं इथे काम सुरू कराल सॅटेलाईटचं, तेव्हा manpower
We are tying up with lot of experts in the सब्जेक्टमधनं, जे काही रिटायर्स असतील.
आता लीड कोण करतो तुमच्या टीमला?
Right now we have experts like Gautam sir, who is the ex CMD BHEL. ते आमचे कंपनीमध्ये इंडिपेंडंट डायरेक्टर आहेत. We have Doctor Ajay Kumar sir, who is the former defence secretary. He is helping us. Then we have expert members from Thales as well. So we do have आणि we are building team for this, yes.
Okay, आणि हे सगळं पुण्यातच होणार आहे, म्हणजे त्याचं जे इंडिजिनियस व्हर्जन जे येईल ते पुण्यातच येणार.
हे सगळं पुण्यात होईल, येस, पुण्यातच होईल. बँगलोरमध्ये आमचं अजून एक वर्टिकल आहे. निबेचा जो इलेक्ट्रॉनिक्स डिव्हिजन आहे, मॅन्युफॅक्चरिंग प्लांट, ते बँगलोरमध्ये आहे.
Great.
So few things will be done there and few in Pune, yes.
आणि हे 24 सॅटेलाईट तुमचे टप्प्याटप्प्याने येणार आहेत, 42 satellite,
42 satellites, yes, 42 satellites in the span of 4 to 5 years.
4 to 5 years.
4 to 5 years.
पण आता फेब्रुवारी 1चा तुमचा किती तारखेचा तुम्ही मुहूर्त काढला?
पहिला सॅटेलाइट आम्ही तेव्हा लॉन्च करू. 1st February is the target date. Ganesh Chaturthi आहे, तर I think it will be an auspicious moment.
Okay, पण एकूण तुमचा हा ओव्हरऑल किती कोटीचा इन्व्हेस्टमेंटचा प्लॅन आहे?
हा, it is going to be a big investment, yes.
Big investment. अच्छा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जेव्हा ही घोषणा झाली तेव्हा मार्केटमध्ये काय घडलं? शेअर बाजारात तुमच्या
<laughs> Yes, I think
काय झालं मला सांगा ना आपल्या प्रेक्षकांना त्यात पण.
नाही, of course, people are more curious to know about Nibe आणि हे असं काही होते आणि महाराष्ट्रात होतं आहे आणि स्पेसिफिकली एक समोर एक मराठी माणूस, आमचे जे चेअरमॅन आहेत, he is putting all this efforts आणि coming from a very humble background and reaching this kind of an sector, I think yes, खूप एक्साइटमेंट आणि क्युरिओसिटी आहे.
पण काय कॅप लावा लागला त्या दिवशी मार्केटला, म्हणजे तेवढा तुमचा शेअरचा.
Yes sir, we have, yes, it had an up Today we are market cap of 2300 crore, yes.
अच्छा, आता company 2300 कोटीची आहे. Interesting आहे हे सगळं बघा ना.
म्हणजे AI तर आलंच आहे, पण आता स्पेस राहिला होता. एलॉन मस्क नंतर काय, आता स्पेस टुरिझमबद्दलच सगळ्या जगात चर्चा सुरू केल्यात आणि त्यांनी ते यशस्वी करून पण दाखवलेलं आहे. पण पुण्यातली एक कंपनी अशा पद्धतीनं खाजगी कंपनी ही स्पेस टेक्नॉलॉजीमध्ये येते, खरं तर माझ्या मते याला पण उशीर झाला आहे बालकृष्णजी. Do you think so?
Definitely उशीर झाला आहे sir.
हा उशीर झाला आहे.
Yes, as a nation I think we should have done this much earlier, but then I think we are at the right time now.
Okay, पण हे जे गव्हर्नमेंट कन्स्ट्रेंट असतात किंवा मोनोपॉली असते, त्याला काही अडचण?
Yes, correct. I think thanks to the policies that this government is doing, and I think the sector has just opened up in defense, and it is exciting time for India, definitely.
Okay, great. So you see 100% achievement there, 100% achievement आणि यश पण त्याच्यामध्ये.
Absolutely, sir. Achievement, execution पण होईल सक्सेसफुली, येस.
राईट. आता जे महाराष्ट्रातले तरुण मुलं आपला तुमची मुलाखत बघतायत आणि ज्यांना याच्यामध्ये इंटरेस्ट आहे आणि जे अभियंते आहेत, त्यांनी काय करायला हवं?
I think आधी जे होते, there was something called as a brain drain, जिथे आपले आज जे स्टुडंट्स आहेत, आपले जे मुलं आहेत, ते बाहेर जाऊन they were much keen. I think now that this sector has opened up, space sector, defence sector, small arms. So I think people, they should get connected with this, come work with us. There are companies like Nibe, I am sure अजून खूप चांगले कंपनीज आहेत डिफेन्समध्ये. They should reach out to us and come work with us and yes.
Okay, मला जरा ती तुमची हे दाखवा ना, ती रायफल दाखवा. ही निबे ही कंपनी काय महान कंपनी आहे, मी तुम्हाला सांगतो. आणि इथे आपण थांबूया. हे दोन शस्त्र निबे कंपनीने बनवली आहे, जी भारत सरकारला ते, अरे बापरे, भरपूर वजनदार आहे. तर ही दोन शस्त्र आणि तीन, खरं तर कुठल्या तीन?
सर, हे आम्ही DRDO सोबत we had tied up, so that is a 7.62 into 51. हा एक 5.56 into 45 आहे आणि एक 6.8 into 43 mm कॅलिबरचा वेपन्स आपण बनवलेला आहे.
राईट.
येस,
हे तीन तुम्ही आपल्या
DRDOच्या कोलॅबरेशन सोबत we have tied up this, yes. So it's a complete indigenized weapon. I think this is also one of the very proud moment for our countries की with DRDO, private sectors were able to associate and indigenize this weapon.
किती तुम्ही त्यांना शस्त्र दिली आपल्या संरक्षण सेवेला?
आत्ता actually these have been qualified by MHA. तर MHAचे ट्रायल चालू आहेत and then this will be replacing INSAS जो आपल्याकडे वेपन्स आहेत.
Okay.
So this will be replacing those weapons.
आणि हे तरी Supply केले का आपण?
हे पण MHAने आता क्वालिफाय केलेलं आहे. We have recently, तो 6.8 into 43 mm आहे.
आणि ते तिसरं जे आहे ते? हां,
India is at least 5 years time for that.
बरं.
NATO काय करणार आहे ना, आत्ता जर तुम्ही बघितलं की वेगवेगळे कॅलिबर्स आहेत जे आपण बुलेट्स म्हणतो, 5.56, 7.62, 6.8, NATO याला स्टँडर्डाईज करेल.
ओके.
तर जेव्हा स्टँडर्डाईज करेल तर that weapon will be of an important prospect.
स्वामी साहेबांनी आणि त्यांच्या निबेस म्हणजे कंपनीचे मालक संस्थापक आहेत, त्यांनी अपॉर्च्युनिटीज कुठे शोधावी, तर रशिया आणि युक्रेनमध्ये जे युद्ध सुरू आहे त्याच्यामध्ये जे हार्डवेअर आहेत, याला हार्डवेअर म्हणतात, तर हार्डवेअर जे मटेरियल आहे ते जागतिक पातळीवरती त्याची कशी डिमांड खूप मोठ्या प्रमाणामध्ये आली हे त्यांनी शोधलं आणि अशा पद्धतीचे बंदुका बनवायला त्यांनी घेतल्या. खूप रिसर्च केला, ते अनेक मंडळींशी बोलतायत. एक आपल्या प्रेक्षकासाठी हे डिअसेंबल करून दाखवाल please?
Yes,
हेच कराल की ते कराल?
ओके,
पण तुम्ही सगळ्यांशी बोलताय, यातले चेंजेस पण तुम्ही घडवून आणता. हां, बघूया किती मिनिटात होतं.
येस. तर बेसिकली हा मॅगझिन आहे, you can open it. आणि हा याचा upper body. This is how you decalibrate.
Okay, आणखी पण हे करता येतं.
हां, पण हे पूर्ण आपल्याला बाहेर काढावं लागेल. येस, सिमिलर केस आहे.
ओके, आणि हे Right.
This also you can magazine इथने काढू शकता तुम्ही. I think this will take some time.
Okay, fine.
Yeah,
बरं बरं, मी त्यांची ओळख तुम्हाला अर्धवटच करून दिली की ते निबे कंपनीचे CEO आहेत बालकृष्ण स्वामी, पण त्याच्याहून आणखीन एक त्यांची स्वतःची वेगळीच ओळख आहे. तुम्ही बोईंगमध्ये होते ना, अमेरिकेमध्ये?
yes sir, I अमेरिकेत होतो मी. जर्मनीमधनं मास्टर्स केला मॅन्युफॅक्चरिंग इंजिनिअरिंगमध्ये आणि then I had the opportunity to work with Boeing 747-8 वरती.
काय करत होता बोईंगमध्ये तुम्ही?
मी 747-8 जो एअरक्राफ्ट आहे त्याच्यावरती मॅन्युफॅक्चरिंग इंजिनियर होतो. So I used to work for integrated product team. तर yes, got the opportunity to work on the aircraft and then came to India. I been associated with Nibe Limited now.
Swamiji, तुमचा प्रवास बोईंगपासून, बंदुकापासून आता सॅटेलाइटपर्यंत सुरू झाला.
<laughs> Yes, I think we should thank our chairman and his visions that everyone is getting this opportunity.
Great, तुम्हाला शुभेच्छा.
Yes. Thank you so much.
मला खूप आनंद होतो की आपल्या पुण्यात इतकं उत्तम पद्धतीचं संरक्षण सिद्धतेचं काम सुरू आहे आणि सॅटेलाईटमध्ये आता कंपनी उतरते. पहिली कंपनी बनेल ही भारतातली की जी ह्या स्पेस व्यवसायामध्ये व्यावसायिक दृष्टिकोन ठेवून भारत सरकारला सेवा देण्याच्या दृष्टीनं विचार करते आहे. 2300 कोटी रुपये ज्याचा स्वतःचा कॅपिटल आता आहे, 2350 कोटी, त्या कंपनीचं हे विजन आहे आणि हे महाराष्ट्रासाठी अत्यंत अभिमानास्पद आहे. मी खात्री देतो तुम्हाला, त्यांचा 1 फेब्रुवारी 2025ला जेव्हा लॉन्च होईल तो तुम्ही NDTVवरती लाईव्ह पाहणार आहात. कॅमेरामन निकेतन मानेसह मी राहुल कुलकर्णी, NDTV Marathi, Chakan.